लोक
वंदे मातरम. मी Azad Pawar.
तू असा उभा राह म्हणजे ते पण दिसेल.
हे खड्डे नाही तर भ्रष्टाचाराचे अड्डे, आम्ही आमच्या प्रत्येक लाईव्ह मध्ये सांगतो. आणि हा इतक्या कोटीचा रोड बनलेला आहे, सगळं खाऊन गेलेले आहेत. आणि मागच्या लाईव्ह मध्ये मी सांगितलं की यांच्यामध्ये कोलॅबरेशन कोलॅबरेशन नाहीये. पीडब्ल्यू डी वाले, महानगरपालिकेवाले म्हणा किंवा कोणी येण्याचे आहे, यांच्यामध्ये अजिबात कोलॅबरेशन नाहीये. हा इथून तर जो हायवे बनणार होता तिथपर्यंत कॉन्क्रिटीकरण केलंय आणि मध्ये जे थोबाडा लावून दिलं त्यांनी, त्याच्यामुळे हे असं झालंय. हे डांबरीकरण मी तर म्हणतो पाण्यात विरघळणारा सर्वात लवकर पदार्थ, कोणी म्हणतं मीठ, कोणी म्हणतं साखर, पण आम्ही म्हणतो आपल्या चाळीसगाव नगरपालिकेचं डांबर आहे. पाहून घ्या किती दिवस झाले याला, सहा सात महिने झाले, तेवढ्यामध्ये हा रोड फुटून एवढा मोठा खड्डा झाला इथं. यांना हे मध्ये थोबाडा लावायची काहीच गरज नाही होती. तिथून तर महाराजांच्या इथपर्यंत आहे, सिग्नल पॉईंट पर्यंत, तिथपर्यंत हे डांबरी रोड बनवला आहे त्यांनी, नाही तर हा पूर्ण कॉन्क्रिटीकरणचा रोड होता. इथलं मधलं का बरं सोडलं हे अजूनही लोकांना माहित नाहीये. सुप्रीम कोर्टाचा आता आदेश आलेला आहे, माहिती काहीतरी दहा पंधरा दिवस झाले की रोड हे तुमचा मूलभूत अधिकारामध्ये येतं.
साडेसहाशे कोटी मधलाच हा रोड असेल ना?
नाही, मग आता हा काय माहिती त्यांना काय आहे त्यांचं.
म्हणजे मूलभूत अधिकाराचं उल्लंघन झालं तर कलम बत्तीस नुसार तुम्ही सुप्रीम कोर्टात त्यांच्याविषयी तक्रार करू शकता. तर याच्यामध्ये तुमच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन झालंय आणि तिथेही तुम्हाला दाखवतो आम्ही. आम्ही त्या दिवशी लाईव्ह केलं, पण प्रशासनाला अजूनही काही जाग आलेली नाहीये.